किशोरी तर बेटी बचाव बेटी पढाव या विषयावर आपली किशोरी आपल्याला भेटलेली आहे. तिचं मार्गदर्शन भेटणार आहे वैष्णवी. तिचंही गुलाबपुष्प देऊन स्वागत करा आणि तिनं एक 5 मिनिटात तिचं लेक्चर सादर करा.
फेडीन मी पांग तुमचे अनेक पराक्रम करून, जगालाही दाखवीन मी भारताचे नाव गाजवून. फक्त एक संधी द्या, फक्त एक संधी द्या हे सुंदर जग पाहण्याची. हात जोडते मी चिमुकली, या जगाची मी कन्या. नमस्कार, मी वडापुरी गावची कन्या वैष्णवी शहाजी पवार, इयत्ता 11वीची विद्यार्थिनी आपणासमोर बेटी बचाव बेटी पढाव या विषयावर थोडंसं बोलण्यासाठी उभी आहे. खरं तर झोपेचं सोंग घेतलेला उठवावं कसं, बहिरपणाचं ढोंग करणाऱ्याला सुनवावं कसं, आपल्या समाजातल्या स्त्रीला या शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं आणि शिक्षण हे जीवन आहे हे आपल्या समाजातील लोकांना समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं कसं. खरंच खरंच आज आपला समाज, आपला देश खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीस आहे. पण तरी आपल्या देशात, आपल्या समाजात स्त्रीला जेवढं महत्वाचं स्थान मिळायला पाहिजे तेवढं नाही मिळत. म्हणूनच एका स्त्रीला म्हणजे एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जातं. तिच्या जन्मा अगोदर तिचं बालपण हिरावून घेतलं जायचं. तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचं त्या उमलत्या कळीला तोडायचा, त्या लहान जीवाला मुळापासून नष्ट करायचा? तेव्हा ती उमलती कळी, तो लहान जीव आपल्या आईला बोलायचा. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली दडलेल्या एक स्त्रीचं जग उघड्या नयनांनी पाहायचंय. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली दडलेल्या एक स्त्रीचं जग उघड्या नयनांनी पाहायचंय. काळाच्या पडद्याआड रडू नको आई, अगं आई, काळाच्या पडद्याआड रडू नको. आता मला जगायचंय आई, आता मला जगायचंय. आपल्याला आपल्या समाजानं असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगलं, पण मुलगी नको. मुलगा किंवा मुलगी हे दोन्ही आपल्याच देवाचं वरदान समजून आपण त्यांना स्वीकारलं पाहिजे. पण आपल्याला हे नाही दिसत की बाहेरच्या समाजात स्त्रीचे स्थान किती मोठे आहे आणि आपल्या समाजात किती लहान. तरी आम्हाला मुलगाच हवा, कारण मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगा म्हणजे कुलदीप. पण मुलगी तुमच्या वंशाची पणती नाही का हो बनू शकत? तिला पण हक्क आहे जगायला. मुलगा हा एकाच घरचा दिवा आहे, पण मुलगी ही सासर आणि माहेर ही दोन्ही घरं तेवत ठेवणारी ज्योत आहे. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे? फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे? अंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे? जर मुलीच नाहीत राहिल्या धरतीवर तर तुम्ही मुलं कुठे तुमच्या वंशाचा दिवा कुठून आणणार? खरंच असं म्हटलं जातं की जिच्या हाती पाळण्याची दोरी, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाची उद्धारी. प्राचीन काळापासून आपल्या भारताचा इतिहास हा स्त्रियांनी देखील घडविला आहे. यम सामर्थ्याला सावित्रीचे सामर्थ्य, यमधर्माला देखील जिंकणारे सावित्रीचे सामर्थ्य, संत जनाबाई यांचा भक्तिभाव, आकाशकन्या कल्पना चावलाची भरारी, त्याचबरोबर शून्यातूनही घेता येते गरुड झेप याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सिंधुताई सपकाळ. अशी स्त्रीचे तेजस्वी रूपे भारताने पूर्वी अनुभवली आहेत आणि आजही तो अनुभवत आहे. पण लक्षात ठेवा, खरं तर लाटेबरोबर तर सगळेच पोहतात, लाटेबरोबर तर सगळेच पोहतात, पण खरा शूरवीर तोच असतो जो लाटांना भेदून पुढे जातो. आणि तशाच काहीतरी आजच्या मुली आहेत. पण या जगाची रीत अशी आहे, ऐका, या जगाची रीत अशी आहे, या जगात कोणी चांगलं केलं तर लोक त्याला नावं कुठे ठेवायची याचीच वाट बघतात आणि वाईट केलं तरी नावच ठेवतात. शेवटी अशा या जगाकडे IPS Vishwas Nangare Patil साहेब म्हणतात, हे जग फार विचित्र आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका, हे नेहमी पुढे जाणाऱ्याला जळतं आणि मागे राहण्याची थट्टा करतं. आणि असंच काहीतरी आपल्या समाजातल्या मुलींच्या बाबतीत होते. समाजात चूक कोणाची का असेना, दोष मात्र तिलाच दिला जातो. मग तिने काय योग्य केले तरी आणि अयोग्य केले तरी. मग अशा या दुतोंडी जगात आमच्यासारख्या मुलींनी, या स्त्रियांनी जगावं तरी कसं? निरपराधी असताना बदनामीला घाबरून मरावं तरी कसं? अशा दुतोंडी जगात मी म्हणते, अशा दुतोंडी जगात आमच्यासारख्या मुलींनी, या स्त्रियांनी जगावं तर झाशीच्या राणीसारखं आणि मरावं तर झाशीच्या राणीसारखं. पण लक्षात ठेवा, आपण जन्म देणारी मुलगी ही कुणाची तरी माता, कुणाची तरी बहीण, कुणाची तरी पत्नी, कुणाची सून तर कुणाची मैत्रीण अशी विविध भूमिका पाडणारी स्त्री असते. अशा या बहुरंगी स्त्रीला जन्मापासून रोखू नका. आईच्या गर्भात असणाऱ्या बालिका आईला विनवणी करतात की आम्हाला काटेरी विश्वास फुलायचा आहे, कर्तृत्वाच्या मार्गावर चालायचं आहे. आम्हाला काटेरी विश्वास फुलायचा आहे, कर्तृत्वाच्या मार्गावर चालायचं आहे. गर्भात आमचा गळा घोटू नको, गर्भात आमचा गळा घोटू नको. हे जग आम्हाला पाहायचं आहे, हे जग आम्हाला पाहायचं आहे. म्हणून मुलगी या नात्याने मी विनंती करते की तुम्ही मुलीचा जन्म रोखू नका. अहो, मुलगी झाली, मुलगी झाली म्हणून आणू नका कपाळावर आठ्या. मुलगी झाली, मुलगी झाली म्हणून आणू नका कपाळावर आठ्या. तीच बनू शकते तुमच्या म्हातारपणाची काठी, तीच बनू शकते तुमच्या म्हातारपणाची काठी. आई, आजी, आत्या, ताई, मुलगी, आई, आजी, आत्या, ताई, मावशी, मैत्रीण पाहिजे. आई, आजी, आत्या, ताई, मावशी, मैत्रीण पाहिजे. मग मुलगी का नको? विचार करा, आपलं जीवन अंधारमय करू नका. शेवटी एवढंच बोलते की मुलगा मुलगी भेद नको, मुलगा मुलगी भेद टाळूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. मुलगा मुलगी भेद टाळूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. मुलगी वाचवूया, मुलगी शिकवूया, आपण आपल्यापासूनच सुरुवात करूया. धन्यवाद.
तर वडापुरी बीटच्या राणे मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आभार व्यक्त करावा.